आपल्यासोबत बोलण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार सुप्रिया ताई सुळे आहेत. अ, ताई, मराठा आरक्षणावरून आता एक वेगळं वातावरण सध्या पाहायला मिळतंय. अ, प्रामुख्यानं ईडब्ल्यू एसचं दहा टक्के जे आरक्षण होतं ते हवंय की नको आहे की मग ओबीसी मधूनच पाहिजे आहे आणि मराठा नेत्यांनी याबाबतची भूमिका जाहीर करावं असं छगन भुजबळ यांनी म्हटलेलं आहे. त्यावर तुमची
एकतर मी भुजबळ साहेबांचे हे स्टेटमेंट ऐकलेलं नाही, पण माझी विनम्र विनंती आहे महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना की आज राज्यामध्ये रोज तुमच्या सगळ्या चॅनलवर किंवा वर्तमानपत्रात एक अस्वस्थता जाणवते. त्यांनी एक ऑल पार्टी मीटिंग बोलवावी, सगळ्यांना कॉन्फिडन्समध्ये घ्यावं, सगळ्यांची चर्चा करावी आणि महाराष्ट्राच्या हिताचा जो निर्णय असेल त्याच्यात कधीतरी त्यांनी राजकारण बाजूला ठेवून राज्याचं हित, म्हणून मी नेहमी म्हणते पहिला देश, मग राज्य, मग पक्ष आणि मग कुटुंब. त्यामुळे माझी विनंती आहे महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना, कारण का सगळ्याच चॅनलवर जी आर मधून आरक्षण मिळणारे नाही मिळणारे, कोर्टातही कोणीतरी गेले, त्याच्यामुळे इतका विस्कळीतपणा, इतकं कन्फ्युजन झालंय, सगळेच कन्फ्युज आहेत, कारण का कुणालाच कळत नाही की नक्की काय होणार आहे. तुमच्याही चॅनलवर वारंवार बघते, कोण म्हणतं मिळणार आहे, दुसऱ्या बॉक्समध्ये असं चौकटी तुम्ही दाखवता, ते म्हणतात ह्याच्यातून कुणाचंच भलं होणार नाही. अ, खरं काय? तर माझी विनंती आहे की महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांनी एक ऑल पार्टी मीटिंग बोलावी किंवा राज्याच्या समोर पारदर्शकपणे काय वास्तव आहे हे मांडावं, एक प्रेस कॉन्फरन्स घेऊन किंवा एक असेंब्ली बोलवावी, तीन दिवस चार दिवस याच्यावर सविस्तर चर्चा व्हावी आणि राज्याला आणि देशाला, राज्याला आणि महाराष्ट्रातल्या नागरिकांना काय खरं आहे आणि खरंच कुणाला कसा काय बेनिफिट होणार आहे हे समजून सांगावं.
नाशिकमध्ये ताई शिबिर होतंय तुमच्या पक्षाचं, आंदोलन देखील त्या ठिकाणी होणार आहे, त्याबद्दल?
नाही, चौदा आणि पंधरा तारखेला आम्ही सगळे नाशिकला चाललेलो आहोत. तेरालाच खरं तर आम्ही संध्याकाळी चाललेलो आहोत. चौदाला शिबिर आहे पक्षाचं आणि पंधरा तारखेला आंदोलन आहे. कारण का तुम्ही बघताय शेतकऱ्यांची परिस्थिती काय. ह्या राज्याचेच मंत्री मकरंद आबा पाटलांचं स्वतःचं स्टेटमेंट आहे की जानेवारीपासून आत्तापर्यंत दर तीन तासाला एक शेतकऱ्याची आत्महत्या होते. तुम्ही विचार करा, महाराष्ट्रामध्ये दर तीन तासाला एक शेतकरी आत्महत्या करतोय. हमीभावाचे प्रश्न आहेत, इन्शुरन्स काही मिळत नाही, एवढा ओला दुष्काळ झालेला आहे. मी स्वतः आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे आमचे सगळे सगळे खासदार आम्ही माननीय अमितभाई शहांनाही भेटायला गेलो होतो की महाराष्ट्रात ओला दुष्काळ हा जाहीर करा. आणि तुम्हाला आठवत असेल माननीय मुख्यमंत्र्यांची ही स्टेटमेंट ही तुमच्या चॅनलवर आलेली आहे. इलेक्शन व्हायच्या आधी ते म्हणले होते की सरसकट कर्जमाफी करू, ही वेळ. आणि ते आता म्हणतात सत्तेत बसल्यावर की वेळ आल्यावर, कधी ती वेळ येणार? म्हणजे इतक्या आत्महत्या झालेल्या आहेत आणि ओला दुष्काळ तर माहितीच आहे ना, सगळे बघतायत की किती नुकसान झालंय, हमी भाव मिळत नाही. हीच ती वेळ आहे ना, मग यही समय है सही समय है, अशी माझी विनम्र विनंती आहे.
माननीय देवेंद्रजींना की हीच ती वेळ आहे सरसकट कर्जमाफी करायची.
तुम्ही नाशिकमध्ये आंदोलन करताय, त्याच नाशिकमध्ये आज एक मोर्चा निघालेला आहे, तो म्हणजे मनसे आणि शिवसेनेचा एकत्र. तीन चार वेळा दोन्ही ठाकरे बंधू भेट भेटलेले आहेत. युती होईल की नाही अजून स्पष्टता नाही, मात्र या सगळी या सगळ्याकडे तुम्ही कसं बघता?
नाही, कुठलेही पक्ष चांगल्या कामासाठी एकत्र येत असतील ही चांगलीच गोष्ट आहे ना. मी अर्थातच त्याचं स्वागतच करेन.
एक वेगळा प्रश्न आहे केंद्रातल्याबद्दलचा. नितीन गडकरी यांच्याबाबत काही सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल होत होता की पेट्रोलमध्ये इथेनॉल मिक्स, आणि तर गडकरींनी असं म्हटलेलं आहे की हे माझ्या विरोधातलं एक कॅम्पेन होतं आणि ते विरोधात चालवलं गेलं, असं स्पष्ट आरोप त्यांनी केलेला
असेल की एक मी खूप प्रांजळपणे कबूल करते की अनेक मंत्री केंद्रातले आहेत, हे कधीच सुडाचं राजकारण करत नाहीत आणि अर्थातच गडकरी साहेब त्यापैकी एक महत्वाचे आहेत. तुम्ही कुठल्याही खासदाराला विचारा, तो जेव्हा जातो कुठल्याही पक्षाचा असेल तर गडकरी साहेब कधीच नाही म्हणत नाहीत आणि कुठल्याही पक्षाच्या म्हणजे सत्तेत असू दे विरोधात असू दे, कारण का त्यांचं मत असं आहे की चांगली कामंही झाली पाहिजेत आणि असे अनेक मंत्री आहेत. पण गडकरी साहेब आपल्या महाराष्ट्रात आहेत आणि आम्हाला अभिमान वाटतो की त्यांच्या काळामध्ये एवढं चांगले रस्ते ह्या भारतात झाले. त्यामुळे त्यांच्या विरोधात हे जे काही कट कारस्थान झालेलं आहे हे खूप दुर्दैवी. एखादा माणूस जर चांगलं काम करत असेल तर त्याच्या मागे असं लागणं हे किती योग्य आहे याचा आत्मचिंतन आरोप करणाऱ्यांनी विचार केला पाहिजे.
आहे. धन्यवाद ताई आमच्याशी बोलल्याबद्दल. व्हिडिओ जर्नलिस्ट कुणालसह मी संदीप राजगोळकर, Pudhari News, मुंबई.